आता. नेक रहो, उद्योग करो, रब घर बैठे प्रभू पाहता. तुम्ही नेकीनं राहा, उद्योग करा, देव तुमच्या दरवाजात उभा राहील, तुम्हाला मंदिरात जाण्याची गरज नाही. हे सांगणारे संत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आणि तुम्ही सांगितलं की आज मोबाईलच्या माध्यमातून जगात काय होत आहे महाराज. आणि आज आम्ही पाहत असताना खरंच अनेक अनुभव आम्हाला येतात. विवेकजी सरांना सांगू शकतो की वि-, मोबाईलच्या माध्यमातून आज प्रत्येकाला बिमाऱ्या लागल्या आहे. मोबाईल हातात घेतल्यावर दोन दोन चार चार तास पाच पाच तास माणूस उठून नाही राहिला. डॉक्टर की क्षेत्रात फिरत असताना डॉक्टरांनी सांगितलं की सध्या सर्वात जास्त मोबाईल वापरणाऱ्यांना प्रॉब्लेम जर आला असेल तर तीन गोष्टीचा प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्यातली सर्वात पहिली गोष्ट आहे की मुतखड्याचं प्रमाण वाढलं. मुतखड्याचं प्रमाण, आम्हाला बाथरूमला जायचं आहे पण तो मोबाईल हातातला सुटून नाही राहिला. त्याच्यावर आम्ही जे पाहणं सुरू करतो, रील एक झाली की एक, दुसरी झाली की तिसरी, तिसरी झाली की चौथी, जोरात आली आहे तरी आम्ही जायला तयार नाही. शेवटी मुतखडे होऊन राहिले आम्हाला मोबाईलमुळे. दुसरी घटना सांगितली की मोबाईलमुळे आम्हाला स्मरणशक्ती आमची गेली. मोबाईलमुळे स्मरणशक्ती गेली. घरून काही सामान सांगितलं तर आठवत नाही, बाजारात गेल्यावर परत फोन लावा लागते, हग काय सांगितलं होतं. ही परिस्थिती झाली. आम्ही कथा कीर्तन करत असताना आमच्यावर तो विवेकजी एवढं बेतलेलं आहे की एका मोबाईलवर गुंतलेल्या व्यक्तीने मी गाडीतून उतरल्यावर धावतच आला, महाराज दर्शन घेऊ द्या. म्हटलं घ्या दर्शन. दर्शन घेतलं आणि मग त्यांनी खिशात हात घातला, खिशातून त्यांनी एक नोट काढली आणि दक्षिणा म्हणून दिली. संस्कृती आहे आपली देण्याची. त्यांनी ती दक्षिणा दिली, ती दक्षिणा घेतली. आम्ही आमच्या रूमवर गेलो, रात्रभर झोपलो. झोपत असताना म्हटलं झोपायच्या पहिले पाहा कितीची नोट दिली. खिशात हात घातला, पाहतो तर पाचशेची नोट. म्हटलं मोबाईलवाल्यामुळे तर महाराजांचं कल्याण होऊन राहिलं, पाचशेची नोट. सकाळी सहा ने वाजत सर तो दरवाजाच्या समोर आला आमच्या, दरवाजा ठोकला. मी उ-, उठलो आणि म्हटलं काय झालं? काहीच नाही, मोबाईलच्या धुंदी धुंदीत या खिशातली वीसची नोट द्यायची होती, ती पाचशेची दिल्या गेली, तेवढी परत करा.